जय शिवराय, जय भीम. मी बाळासाहेब मोरे पाटील, प्रदेशाध्यक्ष, शिवशक्ती भीमशक्ती विचार मंच. आज मी चौसाळा घारगाव या महत्त्वाच्या रस्त्यावर उभा आहे. हा रस्ता चार पाच पाच सहा तालुक्याला जोडणारा रस्ता आहे. चौसाळा, भूम, वाशी, परांडा आणि पाटोदा, बीड तालुका, शिरूर तालुका या मांजरसुंबा मार्गे जाण्याऐवजी या भागातून मोठी दळणवळण असतं, मोठ्या गाड्या वाहतूक या ठिकाणी असते. परंतु या ठिकाणी बघा, हे सर्व म्हणायला डांबरीकरण राहिलेलं आहे, कुठंतरीच डांबरीकरण राहिलं आहे. सगळं रस्त्याची पूर्ण अक्षरशः चाळणी झालेली आहे. शालेय विद्यार्थ्याच्या गाड्या, रिक्षे, वाहतूक, पेशंट, गरोदर माता.